नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 29 ऑक्टोबर इसवी सन 1633. महाराणी सईबाई राणीसाहेब यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. राव वनंगपाळ 12 वजिराचा काळ अशी म्हण ज्यांच्या शौर्यामुळे पडली, त्या शूर वनंगपाळ नाईक निंबाळकर यांच्या घराण्यातील मुधोजीराजे नाईक निंबाळकर यांच्या पोटी सईबाईंचा जन्म झाला होता. फलटणचे नाईक निंबाळकर घराणे हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे ऐतिहासिक घराणे होय. त्यांची सोयरीक कायमच भोसले घराण्याशी होत राहिल्याने राजकीय व सामाजिकदृष्ट्या हे घराणे फार महत्त्वाचे मानले गेले. एका हिंदवी सम्राटाची पत्नी व एका छाव्याची आई म्हणून महाराष्ट्र वारंवार आठवण काढेल त्या म्हणजे सईबाई राणीसाहेब. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रथम पत्नी सईबाई राणीसाहेब म्हणजे महाराजांचे पहिले प्रेम. शिवछत्रपतींना मिळालेल्या यशाचे बरेचसे श्रेय जिजामातेच्या शिकवणीकडे व मार्गदर्शनाकडे जाते, तेवढेच श्रेय सईबाई राणीसाहेब यांच्या त्यागाकडे जाते. सईबाई राणीसाहेब म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सखी, गृहिणी, सचिव व प्रिया होत्या. सईबाई साहेबांनी छत्रपती शिवाजीराजांना 19 वर्षे अत्यंत समर्थपणे साथ दिली. स्वराज्याच्या सुरुवातीच्या कार्यकाळात राजांचे लग्न सईबाई राणीसाहेब यांचेबरोबर झाले होते. लग्नात राजे 10 वर्षाचे तर सईबाई राणीसाहेब 7 वर्षांच्या होत्या. सईबाई राणीसाहेब जास्त काळ जगल्या असत्या तर कदाचित संपूर्ण हिंदुस्थानाचा इतिहासच बदलला असता. राणीसाहेबांच्या अकाली मृत्यूमुळे 2 वर्षांचे शंभूराजे आईविना पोरके झाले. छत्रपतींच्या संसाराची कथा जीवाला चटका लावणारी ठरली. राणीसाहेबांच्या अकाली मृत्यूमुळे 2 वर्षांचे शंभूराजे पोरके झाले. वयाच्या 26व्या वर्षी सईबाई राणीसाहेब हे जग सोडून निघून गेल्या. पण जाताना त्यांनी या हिंदवी स्वराज्याला एक छावा अर्पण केला. या छाव्याने पुढे रुद्रावतार धारण करून औरंगजेबाला नाकी नऊ आणले. 5 सप्टेंबर 1659 साली आपल्या लाडक्या शंभूराजांना व छत्रपती शिवाजी महाराजांना सोडून सईबाई राणीसाहेब निजधामाला गेल्या. आज त्यांचा स्मृतिदिन. सईबाई राणीसाहेब म्हणजे एक पावन पणती, जिने छत्रपती शिवरायांच्या आयुष्यात असंख्य सुखाचे दीप उजळले. एक हवेची सुखद झुळूक, जिच्या पोटी छत्रपती शंभूराजे नावाचे तुफान जन्मले. 19 ऑक्टोबर इसवी सन 1649 छत्रपती शिवाजी महाराजांनी पुरंदर येथे फत्तेखानाचा पराभव केला. शके 1550 मध्ये पुरंदर आदिलशाहीत आला. इसवी सन 1649 मध्ये आदिलशहाने शहाजीराजांना कैदेत टाकले. त्याचवेळी शिवाजी महाराजांनी अनेक आदिलशाही किल्ले आपल्या ताब्यात घेतले. म्हणून शिवरायांचा बंदोबस्त करण्यासाठी आदिलशहाने फत्तेखानास रवाने केले. परिस्थिती फारच बिकट होती. एकीकडे आपले वडील कैदेत होते तर दुसरीकडे फत्तेखानाच्या स्वारीमुळे स्वराज्य धोक्यात येणार होते. महाराजांनी यावेळी लढाईसाठी पुरंदर किल्ल्याची जागा निवडली.
मात्र यावेळी गड मराठ्यांच्या ताब्यात नव्हता. महादजी निलकंठराव यांच्या ताब्यात किल्ला होता. त्यांच्या भावाभावांमधील भांडणाचा फायदा उठवून महाराजांनी किल्ल्यात प्रवेश करण्यात यश मिळवले. या पुरंदर किल्ल्याच्या सहाय्याने मराठ्यांनी फत्तेखानाशी झुंज दिली आणि लढाई जिंकली. शिवाजी महाराजांना या पहिल्या लढाईतच मोठे यश प्राप्त झाले. 29 ऑक्टोबर इसवी सन 1684 शंभूराजेंच्या हुकुमानुसार नामी आसामी कैद. छत्रपती संभाजी महाराजांना जीवे मारण्याचा कट केल्याच्या आरोपावरून छत्रपती संभाजी महाराजांच्या हुकुमानुसार मानाजी मोरे, वासुदेव पंत, गंगाधर पंत व राहुजी सोमनाथ या नामी आसामींना कैद करण्यात आले. 29 ऑक्टोबर इसवी सन 1760 दिनांक 25 ऑक्टोबर या दिवशी कुरुक्षेत्राच्या भूमीवर असणाऱ्या भाऊसाहेबांना अब्दालीच्या यमुना ओलांडल्याची खबर मिळाली. यानंतर भाऊसाहेब तातडीने हालचाल करून दिनांक 29 ऑक्टोबर 1760 या दिवशी पानिपत या कर्नाळच्या दक्षिणेस असणाऱ्या गावात आले. यावेळेस अब्दाली आपल्या फौजेसह पानिपतच्या दक्षिणेस आला होता. आता या दोन्ही फौजांमध्ये फक्त 1.5 कोसांचे अंतर होते. अब्दाली मात्र एका विवंचनेत सापडला होता, कारण तो ज्या वेगाने दिल्लीहून येथे आला होता त्या वेगाने त्याची रसद दिल्लीहून येथे येणं शक्य नव्हते. यामुळे अब्दालीच्या लष्करात धान्याचे भाव अचानक कडाडले. पुरेसं धान्य नसल्याने अब्दाली हल्ला चढवू शकला नव्हता आणि यावेळी मराठ्यांचाही आपल्यावर हल्ला होऊ नये असं त्याला वाटत होतं. हीच वेळ खरी भाऊसाहेबांना अनुकूल होती. जर हल्ला केला असता तर अब्दालीला शरण येणं भाग होतं, परंतु अब्दाली गप्प आहे यात त्याची काही चाल असेल असा मराठ्यांचा गैरसमज होऊन मराठ्यांनी हल्ला केला नाही. 29 ऑक्टोबर इसवी सन 1817 खडकीची लढाई. 29 ऑक्टोबरला हल्ला न करून मराठ्यांनी विजयाची सुवर्णसंधी दडवली. 28ची रात्र एल्फिन्स्टनने जागून काढली. ग्रँट डफ त्याच्याबरोबर होता. हल्ला न झाल्याने त्यांनी सुटकेचा निश्वास सोडला असणार यात शंका नाही. 29 ऑक्टोबरला एल्फिन्स्टनने पेशव्यास निरोप पाठवला की गारपीरवर मराठा फौज त्याच्या फौजेच्या अगदी हद्दीवर आल्या आहेत, त्या काढून घ्याव्या. पण पेशव्याने काही हालचाल केली नाही.